Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक शहरात दिवसेंदिवस महत्त्वाच्या चौकांमध्ये आपल्याला वाहतुकीची कोंडी नेहमीप्रमाणे दिसून येते. तसंच अशोक स्तंभ या ठिकाणी हाकेच्या अंतरावर पोलीस आयुक्तालय कार्यालय, पशुसंवर्धन मुख्य कार्यालय, महाविद्यालय, अशोक स्तंभ ते पशुसंवर्धन कार्यालयाच्या समोर या ठिकाणी नेहमीप्रमाणे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात दिसून येते. या ठिकाणी काही नागरिकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी डिवायडर तोडण्यात आले आहे, त्यामुळे देखील ट्रॅफिक जाम होते. या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही. आज या वाहतूक कोंडीमुळे ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी देखील कसरत करावी लागली. या चौकाचा प्रश्न सुटेल का अशी चर्चा वाहनधारकांमध्ये सुरू आहे. याकडे संबंधित प्रशासन काय लक्ष देईल हे देखील आता बघणं गरजेचं आहे. Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.